नमस्कार, मी धनश्री, Dhanashri Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मी ना हलवा मच्छी आणलेली आहे, तर आज आपण ह्याचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी तिला चिरून घेते. आपण इथे ना मच्छी छान चिरून घेतली आहे मी आणि मस्त धुतली आहे तिला स्वच्छ. याच्यात आहे ना आपण मीठ लावून घेऊया. आधी थोडं मीठ लावलं ना की जेव्हा आपण आमटीत सोडतो ना तर ते असं बेचव नाही लागत, हे छान मुरतं त्याच्यामध्ये मीठ. नाही ना, हे असंच मुरत ठेवूया मिठामध्ये आणि तोपर्यंत ना आपण मसाला करून घेऊया. इथे मी काय काय घेतलंय तुम्हाला दाखवते. खोबरं घेतलंय मी, ओलं खोबरं आहे, ओलं खोबरंच घ्यायचं. एक कांदा घेतलाय, ऑप्शनल आहे, कांदा खात नसाल तर नाही घेतला तरी चालेल. एक टोमॅटो घेतलाय, आलं घेतलंय मी इथे, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे सगळं आपण आहे ना भाजणार नाही आहोत, डायरेक्ट मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी चिंच आहे आणि एक ते दोन कोकम पण घेतलेत मी, दोन्ही घेतले. तर हे पाणी पण स्वच्छ आहे, हे पाणी मी नंतर टाकणार आहे. आधी आपण हे जे जाड जाड आहे ना हे आधी बारीक करून घेऊ आणि मग कांदा आणि टोमॅटो टाकूया. मी ना ह्याच्यातच आहे ना जिरं टाकून घेणार आहे. एक 1.5 चमचा मी जिरं टाकलंय आणि मी इथे ना अख्खे धणे नाही वापरले. तुम्ही अख्खे धणे वापरणार असाल ना तर ते सुद्धा पाण्यामध्ये ना भिजत टाकायचे. आणि मी इथे धण्याची पावडर वापरते, 1-2 चमचे धण्याची पावडर टाकूया. ना बेडगी मिरची आहे, ही मी एक 6-7 घेतलेले आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. हे अर्धा तास झालं मी भिजत घेतलेलं, नॉर्मल पाण्यातच टाकले, अगदी गरम वगैरे पाणी नाही केलंय. तर आता आपण हे पण मिक्सरला फिरवून घेऊया. थोडे तुकडे करून टाकते, चांगलं वाटलं जातं. मिरची ना आधी स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्यात, कारण आहे ना धूळ असते त्याच्यावर भरपूर. इथे आपण आधी जे सुक्कं टाकलेलं होतं ना खोबरं वगैरे मिरची, तर ते केलेलं आहे मी बारीक. आता आपण ह्याच्यामध्येच आहे ना थोडी कोथिंबीर घेतली आहे, कांदा आणि टोमॅटो हे पण आता आपण बारीक करून घेऊया. वाटण झालेलं आहे आपलं. मी एक भांडं ठेवून घेतलेलं आहे. आपण त्याच्यात 1.5 पळी तेल टाकलंय. याला आमच्या इथे ना लंगडी म्हणतात, तुमच्या इथे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ असेच बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, लाईक करा. पण कढीपत्ता आहे तो टाकून घेऊया. हे वाटण आहे ना हे टाकून घेऊया.
आपण ह्याच्यात आहे ना थोडी हळद टाकूया आणि थोडी जिरा पावडर आहे ही टाकते मी. हा ना मालवणी मसाला आहे तो मी 1 चमचा टाकते. आपण इथे मच्छीला मीठ लावून ठेवलेलं आहे थोडं, त्यामुळे इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ कमी पडलं ना तरी आपण नंतर टाकू शकतो, त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकले. हे वाटण आहे ना जरा आपण भाजून घेऊया छान, कारण आपण ह्याच्यात सगळं साहित्य कच्चंच टाकलंय, त्यामुळे हे थोडंसं भाजून घेणार आहे मी. गॅस कमी करून आहे ना ह्याच्यावर जरा झाकण ठेवूया आणि हे थोडं शिजून घेऊया. 1-2 मिनटं झाले, छान उकळी आली आहे. पाणी आहे ना हे टाकून घेऊया. इथे आहे ना तुम्हाला किती पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकून घ्या, पण मच्छीचं कालवण आहे ना हे जास्त पातळ नसतं, जरासं घट्टच ठेवायचं आहे. याला आहे ना छान उकळी आणून घेऊया. मला हे एवढंच पातळ करायचं त्यामुळे मी तेवढं पाणी टाकलंय. मच्छीचे पीस आहेत ना हे सोडून घेऊया. हे एक झाकण ठेवून आहे ना एक 5 मिनिटं अजून उकळी आणून घेऊया आपण. हे ना 5 मिनिटं झालेली आहे. हे ना अगदी थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. मच्छीचा रस्सा आपला रेडी आहे. अशा प्रकारे मच्छी नक्की करून बघा, खूप छान होते. हे गॅस बंद करून टाकूया आपण. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.